नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा सर्वात मोठा राजकीय भूकंप. राज ठाकरेच्या या मोठ्या नेत्यांनी सोडली त्यांची साथ, तडकाफडकी राजीनामा देत मुंबईत दिलाय सर्वात मोठा राजीनामा. महाराष्ट्रात मुंबईसह खळबळ. मित्रांनो, या मोठ्या नेत्याने राज ठाकरेंना सोडत घेतला या पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय. नेमकं काय घडलंय मुंबईत? मुंबईमध्ये राज ठाकरेंचा दारुण पराभव झाला आणि एक एक बडे मासे आता विविध पक्षांच्या गळा लागू लागले आहेत. यातच आता मात्र सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातून राज ठाकरेंची बदलती भूमिका, प्रत्येक वेळी बदललेले राजकारण यामुळे त्यांचे नेते देखील आता संतापले आहेत आणि यालाच आता खूप मोठा दणका भेटला असला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते मनसे ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. अविनाश जाधव यांच्या राजीनाम्यामुळे मनसेला सर्वात मोठं खिंडार पडण्याची शक्यता आहे. अविनाश जाधव यांनी अचानक राजीनामा दिल्याने चर्चांना उधाण आले आहे. अविनाश जाधव यांनी पराभवाची जबाबदारी घेत ठाणे पालघर जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे पत्र पाठवत अविनाश जाधव यांनी आपला जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाची जबाबदारी घेत आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. काम करताना माझ्याकडून कळत नकळत काही चूक झाली असल्यास मला माफ करावं, असंही त्यांनी पत्रात म्हटलं आहे. मात्र आता राज ठाकरेंनी याकडे खूप मोठं गांभीर्याने लक्ष दिलं आहे. यावेळी बहुतांश मनसे नेते आता मनसे सोडतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. परंतु तत्पूर्वी मुंबईत मोठं राजकारण घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र यावे असे सध्या मनसेच्या नेत्यांचे सूर निघू लागले आहेत. त्यामुळे आता अविनाश जाधवांचा रा राजीनामा राज ठाकरेंसाठी मोठा धक्का मानला जात आहे. याच कारणास्तव अविनाश जाधव आता कोणत्या पक्षात जातात की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये येतात हा बघण्यासारखा प्रश्न आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? आपल्या देखील प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. राज ठाकरे उद्धव ठाकरे यांनी अशा वेळेस एकत्र येण्याची गरज आहे का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.